सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत आंबा इथं निसर्ग पर्यटन संकुल उभारण्यात आलंय. हे संकुल निसर्गप्रेमी, वन्यजीव प्रेमी आणि अभ्यासकांसाठी खुलं करण्यात आलंय. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि पश्चिम घाटातील जैवविविधता डिजिटल फलकाद्वारे या ठिकाणी पाहण्यासाठी उपलब्ध आहे. शाहूवाडी तालुक्यातील आंबा इथं सह्याद्री व्याघ्र निसर्ग पर्यटन संकुल उभारण्यात आलंय. मुख्य वनसंरक्षक तथा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प क्षेत्र संचालक RM Ramanujan यांच्या हस्ते या पर्यटन संकुलाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कोयना विभागाचे उपसंचालक उत्तम सावंत, स्नेहलता पाटील, चांदोली वनपरिक्षेत्र अधिकारी DG Rakshe, N Nalawade, S Jopale, S Godse, Amrut Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. पश्चिम घाटातील निसर्गाची माहिती मिळावी यासाठी हे पर्यटन संकुल तयार करण्यात आलंय. त्यामध्ये सह्याद्री व्याघ्र राखीव परिसरातील जैवविविधतेची माहिती डिजिटल फलकाद्वारे दाखवण्यात आली आहे. वृक्ष, वन्यप्राणी, फुलपाखरं यांच्या विविध प्रजाती आणि विविध निसर्ग पर्यटन स्थळांची माहिती या पर्यटन संकुलातून देण्यात आली आहे. या संकुलात राजर्षी शाहू महाराज निसर्ग शिक्षण सभागृह देखील उभारलंय. त्यामध्ये वन, वन्यजीव संरक्षण आणि निसर्ग पर्यटनाबाबत पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आणि पर्यटकांसाठी माहितीपट दाखवण्यात येणार आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्राचे अधिकारी अमृत शिंदे यांनी दिली.